लंकेंच्या डोक्यात काहींनी खासदारकीची हवा घातली आहे असा टोला अजित पवारांनी लंकेंना लगावलाय. Nilesh Lanke यांना पक्षात मी घेतलं, लंके पारनेर पुरतंच काम करू शकतात, मी सांगायचं तेवढंच काम त्यांनी केलंय असंही Ajit Pawar यावेळी म्हणाले. तर आपण पाहतोय Nilesh Lanke हे आज sharad pawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात असतानाच अजित पवारांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला आहे. तर अजित पवार गटामधून Nilesh Lanke हे sharad pawar गटामध्ये प्रवेश करणार आहेत, त्याच पार्श्वभूमीवर अजित पवारांनी ही टीका केली आहे.
Nilesh Lanke जाऊ शकत नाही, त्याला जायचं झालं तर त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळं राजीनामा देऊन कुणालाही कुठेही जाता येतं. वास्तविक निलेशला पक्षात मी घेतलं, निलेशला मनापासून आधार मी दिला. कालच माझ्याकडे तो आला होता, त्याला मी नीट समजून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु त्याच्या डोक्यात काही लोकांनी एक हवा घातलेली आहे की तू khasdar होशील. वास्तविक तसं.